हाय ज्योती, जेवलीस काय? उपवास आहे प्रफुल. प्रफुल उपवास बाज. बर, लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. कोण कोण उपवास धरेल बा? सीमाताई उपवास तर नाही धरत वाटतं. ज्योती ते तुझं जेवण, ज्योती तुझं जेवण झालं का? उपवास आहे अरुण. शाबू खाल्ली काय मग? शाबू नाही खाल्लं मी, अं, ऊसाचा रस पिलं. हाय अनिल दा, बोला. <laughs> लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सोळा number like done, thank you. ताई भोजपुरी मधली लाईव्ह बोल ना. ए बाबा नको रे बाबा, आपलं काही भोजपुरी आहे का? लाईव्ह भोजपुरी म्हटल्यावर बघा की सीसी फुल झालंय. <laughs> हम ना धरेला बा ज्योती. का हो, का ना धरेलू सीमाताई? का हो, का ना धरेलू? काम पुरत बस झालं का? हो का, कामापुरतं बस झालं हे क. हाय गोपीनाथ बंडे. उसाचा रस नाही पोट भरलं काय? हो ना प्रफुल, आम्ही नाही धरत उपवास काकू. उपवास आहे बाई. हो का? हाय शिवाजी खेमनर. लाईक करा सर्वांनी, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हम दिल दीवाने ना जाने कब खो गया. काय चालले? काय नाही. लेकरं झोपलेत काय? नाही ग सोनल, गावाकडे गेले. मुलगी आहे का मुल लग्नाची कोणी तू? जय मल्हार, जय मल्हार राजेश दादा. आमच्याकडे कोणी नाही बरं का लग्नाचे. सीमाताईला चांगलं जमतं भोजपुरी बोलायला. हो ना. श्री कुठे आहे ज्योती? त्याला गेला गावाकडे. हाय एम एस तेरा. दिल दीवाना ना जाने कब खो गया. हाय ताई, जेवण झालं का? उपवास आहे गोपीना गोपीनाथ. हाय योगेश भाऊ, जेवण झालं काय? मी फक्त चहा घेतला आहे सकाळी. हो का, बरोबर. आणि दादा छान. जेवण झालं का? नाही, उपवास आहे रे बाबा. नो, मी कमेंट ते पिन करून ठेवायचं होतं माझा उपवास आहे म्हणून. <laughs> सगळ्यांना ते सांगून. ओके. हम देखो सोमनाथ आहे हे, गोपीनाथ आहे रे बाबा, सोमनाथ नाही. सोमनाथ ह्याला म्हणतात होय, सोमनाथ आहे बरोबर. वरचं कमेंटचं नाव, वरचं आयडीचं आहे गोपीनाथ, खालचा आयडीचा आहे सोमनाथ. एकादशी आहे प्रफुल्ल भाऊ, सोमनाथ आहे. एम एस तेरा, बरं बरं बरं, एम एस तेरा, बरं. योगी भाऊ, माझा उपवास आहे. हो का? माझा पण उपवास आहे बरं का. अनिल दादा, खावा शाबू खिचडी खावा ना. ताई, उपवास आहे म्हणून भोजपुरीमध्ये सांग ना. भैया लोगो, हमारा ना उपवास बा. हमारा उपवास बा. नमस्कार चमत्कार ताई साहेब. नमस्कार, जय मल्हार. चमत्कार नकोय. दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसा देखा कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान, दिल दीवाना ना जाने कब खो गया. हा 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 हा. लाईक करा, फटाफट लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा ना. हा हा हा. योगेश करायला लागलाय रे बाबा गाणं ऐकून.